प्रयत्न केले, निवेदन दिले.
ही पत्र आणायला तुम्हाला काय काय म्हणजे अडचणी आल्या, कुठून आणले?
कोणी पत्र दिना गेले,
आठवा
हां
घरावरचे काढले.
टेम्पो आला घरावरला काढला असं बोलायचं.
हां
पावसामुळं हे भिजू नये म्हणून आम्ही घरावरचे पत्र काढले, ठोकले.
हम्म, हम्म.
मातंग समशाभूमी मातंग समशाभूमीची ही अवस्था आहे.
प्लेट आणून इथं आम्ही हं त्याचा अग्निकाल दिलो.
मग हे स्मशानभूमी तुमच्या नावची असेल ना, सा आठ सात बारा काय म्हणते ती जागेची तुमच्या नावची असेल ना, मातंग समाज
थांबावं लागेल
आहे ना, आहे ना,
हा हा हा
स्मशानभूमी म्हणून असेल ना, मग
नावच आहे ना.
नावची
कागदीपत्री काही पुरावे असतील ना तुमच्याकडे?
हा बोलायला फटफट करून बोलायचं.
पुरावे आहेत ना भरपूर, पुरावे भरपूर आहेत, पुरावे भरपूर आहेत, पुरावे भरपूर आहेत, पण आम्हाला काही कोणी देतच नाही. स्मशानभूमी प्रयत्न भरपूर केले ते
प्रयत्न केला का त्यासाठी काही? मग आता तुम्हाला काय वाटतं, हे असंच बरं आहे का, ह्याच्यात काय बदल झाला पाहिजे वाटतंय?
नाही, बदल झाला पाहिजे.
दैन अवस्था आहे, दैन अवस्था झाली.
बदल झाला पाहिजे. शास शासनामार्फत आम्हाला त्याची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. असं काहीतरी बोलायचं हो.
नुसते जे जयंती आल्यास देतो देतो म्हणते, तर पाव <laughs> जयंती गेल्यास देत नाही.
इथल्या
पुन्हा आणखीन असं काहीची घटना झाली की इथंच विषय निघत आहे. नाही इथलं झालं की झालं सगळंच मिटतंय.
ग्रामपंचायतनं ह्याच्यात विशेष लक्ष घालायला पाहिजे.
हं.
ग्रामपंचायत लक्ष देत नाही.
हं.
ग्रामपंचायतनं ह्याच्यात विशेष लक्ष घालायला पाहिजे की पत्र टाकलेत असे, पावसाचं ढगाळ वातावरण आहे आणि पत्र टाकल्यानंतर जर पत्र ढासळले तर नंतर पुन्हा डबल बेजारी होईल.
आमची
याच्यावर
होईल ना,
बेजार परत आमची बिकट हाल व्हायली.
शासनानं विशेष लक्ष ग्रामपंचायतनं द्यायला पाहिजे. स्मशानभूमीचा दिली असती तर एवढं कशाला झालं असतं, पत्र आणा, ऑटो आणा, टाका.
आता सध्याला बिकट बिकट परिस्थिती.
है ना? तर ग्रामपंचायतनं आज जर स्मशानभूमीच आम्हाला दिली असती तर आम्हाला पत्र इथं आम्हाला थांबायची गरज लागली नसती.
त्यामुळं शासना त्यामुळं शासन मार्फत काय
आम्ही प्रेताचं दहन करून आम्ही घरी गेलो असतो, इथं काय थांबायची गरज पडली असती का? तर ग्रामपंचायतने ह्याच्यावर विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्या स्मशानभूमीचा मुद्दाही उचलायला पाहिजे.
त्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करावा लागतील ना. शासन कसं आहे, रडल्याशिवाय म्हणतात ना, रडल्याशिवाय आई सुद्धा लेकराला पाहिजेत नाही. <clears throat> त्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न केला तरच कागदोपत्री केला तर बरं. बोलून असं कुठंही काही होत नाही, कागद बोलतंय आजकाल. कागदोपत्री जर केलं तरच ही प्रकरण होऊ शकतंय, नाही तर आणखी इथून पुढे अशीच परिस्थिती राहणार आहे. मग ही परिस्थिती बदलायची का तशी ठेवायची?
बदलायची ना.
बदलायची बदलायची.
बदलण्यासाठी काय करावं लागेल मग आपल्याला?
जे काही प्रोसेस असेल ती करू ना आम्ही.
हां, प्रोसेस केलं तर तुमचं होईल, नाहीतर ही चाललंय चलू द्या. आणखी पत्र बघा.
नाही नाही, चाल द्यायचं नाही, इथून पुढे चाल द्यायचं नाही.
आता इथं कोण तहसीलदार आहे की तो कोणा कोणामार्फत करायचं?
तहसीलदार,
ग्रामपंचायतनं लवकर
हा,
ग्रामसेवक साहेब ह्याच्याकडे तर विशेष लक्ष देणार.
ग्रामपंचायतनं लवकरात लवकर याची दखल घेतली तर पुढे चालून जी अं,
ग्रामसेवक साहेब
ग्रामपंचायतने तहसीलदारला
जिथं आहे
ग्रामसेवक साहेबाला कितीदा अर्ज केलाय?
आम्हाला
ग्रामपंचायत पुढे जाणार आहोत आम्ही.
गावाची ग्रामसभा चालू झालती तेव्हा बी आम्ही ग्रामसेवक साहेबाला अर्ज केलता, तर ग्रामसेवक साहेबांनी कागदावर लिहून घेतलं आणि ती निघून गेली. त्याच्यानंतर इथं कोणी बघायला आले नाही.
आज जर ही पत्र वगैरे भेटले नसतं तर तुम्ही कुठं जाणार होता हे?
ग्रामपंचायतच्या पुढं
म्हणजे असं ठरेल तर का तुम्ही?
ठरवेल तर
ठरेल तर ठरेल तर
म्हणजे आज तुमचं म्हणणं आहे की आम्हाला जर पत्राची व्यवस्था झाली नसती
निवाराच नसतं तर आम्ही कुठं झालं असतो?
तर ग्रामपंचायतच्या पुढे जाणार आहोत
तर
ग्रामपंचायत पुढंच ना
आम्ही आता पुढचं.
ग्रामपंचायत इथून पुढचं
जर आम्हाला.
पत्रकार.
ह्या सर्व मंडळीचं म्हणणं असं आहे, ही जी स्मशानभूमी आहे या ठिकाणची, आज जो प्रेत जळत आहे या प्रेताच्या ठिकाणचं
प्रेत दाखव.
इकडे इकडे इकडे.
दिसतंय ना, काय प्रेत आहे ना, काय मी घेतो, नंतर घेतो. तर ह्यांचं असं म्हणणं आहे, आत्तापर्यंतच्या आमच्या वडिलांच्या आजोबांच्या पिढ्या गेल्या, आता आमचं आमचं अर्धा आयुष्य संपत आलं, तरी आमची हीच परिस्थिती आहे.
मला मान्य नाही.
ही परिस्थिती वेळोवेळी अर्ज देऊन पाठपुरावा करून सुद्धा शासनाने आमची दखल जर नाही घेतली तर यानंतरचं जी होणारं प्रेत आहे येणारं, ती आम्ही यानंतर ग्रामपंचायतच्या समोर जाळल्याशिवाय राहणार नाही, असं येथील मातंग समाजाच्या ह्या सर्व मंडळीचं म्हणणं आहे.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत.
तरी शासनाला हात जोडून विनंती आहे, यानंतर कागदोपत्री पुरावा दिल्यानंतर तात्काळ या मंडळीचं मान्य मंडळीचं म्हणणं मान्य करावं आणि त्यांना योग्य ती न्याय मिळवून द्यावा.
भूमीचा योग्य.